Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. इगतपुरी येथील जैन समाजाच्या सौ नैना अजित पारख यांनी चातुर्मासानिमित्त सलग चौवेचाळीस दिवसांचे सिद्धी तप यशस्वीरित्या पूर्ण केलं. हा तप परमपूज्य स्वर्गीय डॉक्टर धर्मशिलाजी मासा यांच्या शिष्या डॉक्टर पुण्यशिलाजी मासा, डॉक्टर कीर्तिशिलाजी मासा आणि सिद्धिशिलाजी मासा यांच्या सान्निध्यात पार पडला. नयना पारख यांचा हा तप पूर्ण झाल्यानिमित्त त्यांच्या तपोत्सवाचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. सुशील भाऊ मंडळाने यानिमित्त विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. या तपोत्सवामध्ये पुण्याहून आलेल्या श्री आदिनाथ भक्तांबर हिलिंग सेंटरच्या सदस्या सौ सुजाता शिंगवी आणि सौ स्नेहल चोरडिया यांनी विशेष उपस्थिती दर्शवून भक्तांबरचे अनुष्ठान सादर केले. या कार्यक्रमाला जैन समाजाचे सर्व बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. न्यूज ब्युरो, दक्ष पोलीस न्यूज, इगतपुरी.